नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तूळ राशीवाल्यांनो, येणारे पुढील चार महिने तुमच्या जीवनात सर्वात अनोख्या आणि चकित करणाऱ्या घटना घेऊन येणार आहे. सप्टेंबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा काळ साधा नाही, तर परिवर्तनाचा महाकाळ ठरणार आहे. जीवनाची घडी आता अशा वळणावर उभी आहे जिथून मागे फिरणे शक्य नाही आणि थांबणेही योग्य नाही. म्हणजेच आता तुमच्यासाठी पुढे जाणे हा एकमेव मार्ग आहे. मित्रांनो, या चार महिन्यात नशीब तुमच्या जीवनाची दिशा आणि मंजिल दोन्हीला नवे वळण देणार आहे. हा काळ तुम्हाला सावरून उभं राहण्याची आणि स्वतःची शक्ती ओळखण्याची संधी देणार आहे. आपण याला महापरिवर्तन काळ का म्हणतो आहोत? कारण या काळात आकाशात अनेक मोठे ग्रह आपली चाल बदलून बसलेले आहेत आणि आता काही आपला खरा प्रभाव दाखवणार आहे. शनी आधीच राशी परिवर्तन करून बसलेले आहेत आणि हळूहळू आपला संपूर्ण प्रभाव दाखवतील. राहू आणि केतू जे दर दीड वर्षांनी नवे स्थान घेतात तेही नुकतेच बदललेले आहेत. बृहस्पती जे वर्षातून एकदाच राशी बदलतात तेही याच काळात रूपांतर करतील. म्हणजे चार चार महाग्रह एकत्र येऊन तुमच्या जीवनाचे संपूर्ण चित्र नव्याने घडवणार आहेत. कधी कधी बदल गाजावाजाशिवाय येतो, पण त्याचा प्रभाव इतका खोलवर असतो की पुढील अनेक वर्षांचे रूपच बदलून जाते. तूळ राशीवाल्यांनो, सप्टेंबर ते डिसेंबर या काळात तुमचे जीवन ही तसंच घडणार आहे. हा असा काळ असेल जिथे जुन्या गाठी सुटतील, नवे संधीचे दरवाजे उघडले जातील, काही नाती हळूहळू दूर जातील तर काही नवी नाती जोडली जातील जी तुमची ताकद आणि आधार बनतील. जुने भीतीचे सावट संपेल आणि आत्मविश्वासाची नवी सुरुवात होईल. मित्रांनो, लक्षात ठेवा, हे फक्त महिने नाही, हा तुमच्या नशिबाचे वळण आहे, तुमच्या नव्या प्रवासाची सुरुवात आहे. या काळात शनी, गुरु, राहू आणि केतू यांची चाल आधीच बदललेली आहे. आता सूर्य, बुध आणि शुक्र, मंगळ हेही दर पंधरवड्याला नवी ऊर्जा घेऊन तुमच्या जीवनात हालचाल निर्माण करतील. म्हणूनच तुम्हाला प्रत्येक छोट्या मोठ्या बदलावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे, कारण या दिवसात घेतलेले निर्णय पुढील अनेक वर्ष तुमच्या जीवनावर प्रभाव टाकतील. मग ते करिअरचं असो, विवाहाचे असो, स्थलांतराचे असो किंवा ओळखी संबंधी एखाद्या महत्त्वाच्या वर्णाचे असो, प्रत्येक क्षेत्रात बदलाचे संकेत स्पष्टपणे दिसतील. चला आता जाणून घेऊया तुळ राशीच्या त्या दहा खास भविष्यवाण्या ज्या ऑगस्ट ते डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान तुमच्या नशिबाला एकदम नवी दिशा देणार आहेत. पण व्हिडिओ पुढे सुरू करण्याआधी कमेंट बॉक्समध्ये अगदी मनापासून लिहा हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. एक सुंदरसा लाईक सुद्धा करा आणि शेअर करायला विसरू नका. चला आता सुरू करूया या खास प्रवासाला. पहिली भविष्यवाणी तूळ राशीच्या जातकांसाठी ऑगस्टपासून सुरू होऊन सप्टेंबरच्या मध्यापर्यंतचा काळ तुमच्या जीवनासाठी खास संदेश घेऊन येणार आहे. सत्तावीस ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दरम्यान तुम्हाला थोड्याफार आरोग्याशी संबंधित चढ उतारांचा सामना करावा लागू शकतो. ही अडचण हलकीशी ॲलर्जी, त्वचेचे विकार किंवा किरकोळ संसर्ग या रूपात दिसू शकते, पण घाबरण्याची अजिबात गरज नाही. हा काळ फक्त तुम्हाला तुमच्या शरीराबद्दल आणि जीवनशैलीबद्दल सजग होण्याची इशारा देतो.
कारण लगेचच पंधरा सप्टेंबर रोजी बुध तुमच्या पहिल्या भावात प्रवेश करतील आणि याच क्षणापासून तुमच्या जीवनात एका नव्या सुरुवातीची सुरुवात होणार आहे. ही सुरुवात असेल स्पष्टतेची, तीक्ष्ण विचारांची आणि अद्भुत बुद्धिमत्तेची. बुध तुमच्या राशीचे स्वामी आहेत आणि जेव्हा ते थेट तुमच्या लग्न भावात येतात तेव्हा व्यक्तीच्या समजुतीत, निर्णय क्षमता आणि संवाद कलेत जबरदस्त निखार येतो. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल, तुमची रोगप्रतिकारशक्ती आधीपेक्षा जास्त मजबूत होईल आणि सगळ्यात खास म्हणजे तुमच्या विचारांमधील जी दीर्घकाळापासूनची गुंतागुंत होती ती स्वच्छ आणि स्पष्ट मार्गांमध्ये बदलून जाईल. एवढंच नाही, जसजसे बुध पुढे जातील आणि तुमच्या दुसऱ्या भावात प्रवेश करतील तसतसे तुमच्या बोलण्याच्या ढंगात, सल्ला देण्याच्या क्षमतेत आणि व्यावसायिक कौशल्यात अधिक चमक येईल. जर तुम्ही टीचिंग, काउन्सिलिंग, लेखन किंवा एखाद्या हेल्पिंग प्रोफेशनशी संबंधित असाल तर हा काळ तुम्हाला नवी ओळख आणि सन्मान देऊ शकतो. म्हणून लक्षात ठेवा, ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात थोडं लक्ष ठेवा, पण पंधरा सप्टेंबरपासून तुमचं मन आणि शरीर दोन्ही नव्या ऊर्जेने भारावून जातील. हा बदल लहान नाही, हा तुमच्या विचारांना, तुमच्या आरोग्याला, तुमच्या यशाला नव्या उंचीवर घेऊन जाणार आहे. दुसरी भविष्यवाणी आता बोलूया त्या ग्रहाबद्दल जो सर्वात रहस्यमय आहे, सर्वात चतुर आहे आणि सर्वात अप्रात्यक्षिक आहे. होय, मी बोलतेय राहूबद्दल. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राहू तुमच्या जीवनात मोठा बदल घडवणार आहे. या दिवशी राहू तुमच्या पंचम भावात म्हणजेच पाचव्या घरात प्रवेश केलेला आहे आणि याच क्षणापासून तुमच्या जीवनात एक नवा आणि खोलवर प्रभाव सुरू झालेला आहे. हा प्रभाव थेट तुमच्या प्रेमसंबंधांना, तुमच्या विचारांना आणि तुमच्या निर्णय क्षमता या तिन्ही गोष्टींना प्रभावित करेल. सर्वात आधी प्रेमसंबंधाची गोष्ट करू. जेव्हा राहू पंचम भावात येतात तेव्हा नात्यांमध्ये गुंतागुंत, संभ्रमाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. ज्या गोष्टी तुम्ही लपवू इच्छिता त्या अचानक उघडतात. एखादं जुनं सत्य समोर येऊ शकतं किंवा असंही होऊ शकतं की तुमच्या जोडीदारामध्ये किंवा तुमच्यामध्ये काही काळासाठी संवाद थांबेल, कारण किरकोळ असू शकतो पण परिणाम मोठा वाटेल. या काळात तुम्हाला सर्वात जास्त गरज असेल ती संयमाची आणि समजुतीची. मनात जी काही गोष्ट आहे ती स्पष्टपणे बोला, नाहीतर राहू तिला तोडमोड करून नात्यात अंतर निर्माण करू शकतो. आणि हो, तुळ राशीवाल्यांनो, ही गोष्ट लक्षात ठेवा, ना तुमची साडेसाती सुरू आहे ना ढय्याचा प्रभाव चालू आहे, त्यामुळे घाबरण्याची अजिबात गरज नाही. राहूचा प्रभाव राहील पण तो कायमस्वरूपी नाही. याला फक्त एक परीक्षा समजा जी तुम्हाला अजून अधिक मजबूत बनवणार आहे. लक्षात ठेवा, सत्य, पारदर्शकता आणि संयम हेच या काळात तुमचे सर्वात मोठे शस्त्र ठरणार आहे. तिसरी भविष्यवाणी, आता ज्या ग्रहाची चर्चा करायची आहे तो येणार आहे पाच महिन्यात तुमच्यासाठी सन्मान, ओळख आणि प्रगतीच्या उंचीचे दरवाजे उघडणार आहे. हा आहे देवगुरु बृहस्पती.
तूळ राशीवाल्यांनो, बारा वर्षानंतर गुरु तुमच्या दशम भावात प्रवेश करणार आहे. हे तेच स्थान आहे जे तुमच्या करिअरचा, कार्यस्थळाचा आणि सामाजिक प्रतिष्ठेचा आरसा मानला जातो. पण यावेळी गुरुचा प्रभाव फक्त तुमच्या कामकाजापुरता मर्यादित राहणार नाही, तर ते तुमच्या जीवनात एक नवी परिपक्वता, शहाणपण आणि विशेष बदलाची चाहूल घेऊन येणार आहेत. गुरु येथे फक्त बसलेले नाहीत, तर तुमच्या चौथ्या आणि सप्तम भावाचे स्वामी बनून आलेले आहेत. याचा अर्थ असा की तुमच्या जीवनसाथीच्या करिअरमध्येही मोठा बदल संभव आहे, ज्या त्यांच्या जीवनात नवी दिशा आणि नवी सुरुवात होण्याचे संकेत मिळतात. तुमच्या स्वतःच्या व्यावसायिक जीवनाची गोष्ट करायची तर तुमच्या कार्यपद्धतीत जबरदस्त परिपक्वता येईल. तुमच्या कौशल्यात प्रचंड निखार येईल. लोक तुमचे काम पाहून म्हणतील की या व्यक्तीमध्ये अद्भुत क्लास क्षमता आहे. जे तूळ राशीचे जातक नोकरीमध्ये आहे ते आपली प्रोफाईल, पदवी किंवा अगदी पूर्ण नोकरीची दिशा बदलून टाकू शकतात. व्यापारी जातकांना त्यांच्या प्रत्येक व्यावसायिक निर्णयात गुरुचे दैवी सहकार्य लाभेल. पण मित्रांनो, हे योग इथेच थांबत नाहीत. गुरुची दृष्टी तुमच्या चौथ्या भावावरही पडत आहे. याचा अर्थ असा की घर, कुटुंब, संपत्ती, वाहन किंवा याबाबत मोठा निर्णय होऊ शकतो. तुम्ही नवं घर घेऊ शकता, जुन्या जागेचे नूतनीकरण करू शकता किंवा तुमच्या कार्यस्थळात काही नवं किंवा महत्त्वाचं जोडू शकता. लक्षात ठेवा, हा बदल फक्त बाह्य स्तरावर नाही, तर तुमच्या आतही एक नवरूप जागृत होईल, जे अधिक परिपक्व, शहाण आणि दूरदर्शी असेल. आणि हाच आंतरिक बदल ठरू शकतो तुमच्या यशाची सर्वात मोठी पायरी. चौथी भविष्यवाणी तूळ राशीवाल्यांनो, आता बोलूया त्या ग्रहाबद्दल जो दिसत नाही पण जीवनाची दिशा खोलवर बदलतो. हा आहे केतू. केतू यावेळी तुमच्या अकराव्या भावात विराजमान आहे आणि राहू आठव्या भावात. ही स्थिती साधी नसून अत्यंत खास मानली जाते. हा काळ तो आहे जेव्हा तुम्ही जीवनाच्या गर्दीतून किंवा गोंगाटातून दूर होऊन एकांतात बसून आपल्या आतल्या आवाजाला ऐकू लागाल. केतूचा हा प्रभाव स्वतःच्या मनाशी भेटण्याची प्रेरणा देतो. पुढील संपूर्ण अठरा महिन्यांपर्यंत तुमच्या जीवनात आध्यात्मिक यंत्राचा सिलसिला सुरू होईल आणि या यात्रा फक्त पर्वतरांगापर्यंत किंवा तीर्थक्षेत्रापुरत्या मर्यादित नसतील. कधी तुम्ही एखाद्या मंदिरात एकटे बसून मन शांत कराल, अनोळखी जागी जाऊन आत्म्याला शांती द्याल, कधी एखाद्या पुस्तकात, प्रार्थनेत किंवा सेवेच्या कार्यात तुम्हाला जाणवेल की आतून कोणीतरी तुम्हाला हाक देत आहे. राहू आठव्या भावात असल्याने ते तुम्हाला जीवनाच्या आव्हानांशी लढण्याचा साहस देतील, तर केतू तुम्हाला त्या लढाई चक्र खरं उद्दिष्ट समजावतील. या काळात अनेक तूळ राशीचे जातक योग्य यात्रेचा भाग होऊ शकतात आणि जातक फक्त आपल्या खोलीच्या एका एखाद्या कोपऱ्यात बसून आत्म्याशी संवाद सुरू करू शकतात.
हा काळ फक्त बाह्य प्रवासाचा नाही तर आंतरिक गहन प्रवासाच्याही प्रवासाचाही आहे, जिथे आत्मिक शांती आणि आध्यात्मिक शोध दोन्ही एकत्र चालतील. पाचवी भविष्यवाणी तूळ राशीवाल्यांनो, आता ही जी जी भविष्यवाणी मी सांगणार आहे ती थेट तुमच्या नातेसंबंध, विवाह आणि भागीदारीच्या जीवनाशी संबंधित आहे. शनी जे काळाचे देवता आहेत आणि न्यायाचे न्यायाचे अधिपती मानले जातात, या काळात तुमच्या कुंडलीच्या सप्तम भावात विराजमान आहेत. आणि ही गोष्ट काही दिवसांची किंवा काही आठवड्यांची नाही तर तब्बल दोन अडीच वर्ष अशीच राहणार आहे. आता जरा विचार करा, जेव्हा शनी सप्तम भावात बसतात तेव्हा ते व्यक्तीच्या नातेसंबंधांना, वैवाहिक जीवनाला आणि भागीदारीला खोलवर तपासतात. प्रत्येक बंधनाला कसोटीवर तपासतात. जे लोक विवाहाची प्रतीक्षा करीत आहे त्यांच्यासाठी येणारे पाच महिने खूप महत्त्वाचे ठरू शकतात. एखाद्या नात्याची गोष्ट पुढे सरकू शकते किंवा एखादं जुनं नातं स्थायी रूप धारण करू शकतं. पण इथे एक चेतावणी ही दडलेली आहे. शनी तुमच्या पंचम आणि षष्ठ भावाचे स्वामी देखील आहे, त्यामुळे हा काळ तुमच्यामध्ये एक हट्टी स्वभाव जागृत करू शकतो. लक्षात ठेवा, हाच हट्ट तुमच्या प्रेमसंबंधात किंवा वैवाहिक नात्यामध्ये तडा देऊ शकतो. त्यामुळे जर तुम्हाला खरी भावना ठेवून एखादं नातं निभवायचं असेल तर तुम्हाला झुकायला शिकावं लागेल. थोडं मनात शांत ठेवा आणि थोडं संयम स्वीकारा आणि अहंकार सोडून द्या. हेच वर्तन तुमचे संबंध मजबूत करेल, नात्यांना स्थायी रंग देईल. सहावी भविष्यवाणी तूळ राशीवाल्यांनो, या काळात तुमच्या कुंडलीत देवगुरु बृहस्पतीची दृष्टी तुमच्या तुमच्या दुसऱ्या, चौथ्या आणि सहाव्या भावावर पडत आहे आणि याच दृष्टी येणाऱ्या पाच महिन्यामध्ये तुमच्या जीवनाला नवी दिशा आणि नवा टप्पा देणारे आहेत. सर्वप्रथम दुसऱ्या भावाबद्दल बोलूया. हा भाव धनवाणी कुटुंबाशी संबंधित असतो. इथे गुरुच्या दृष्टीचा अर्थ असा आहे की तुमच्या वाणीमध्ये जादू येऊ शकते, तुमच्या शब्दांचा प्रभाव लोकांवर खोलवर पडेल आणि तुमच्या बोलण्याने मोठे कामे होऊ शकतात. कुटुंबात एखादी शुभवार्ता घुमू शकते. धनाच्या बाबतीत नवे अवसर समोर येतील. तथापि त्याचवेळी काही मोठे खर्च देखील तुमची वाट पाहत असतील. त्यामुळे समजूतदारपणे आणि संतुलनाने धन व्यवस्थापन करणे आवश्यक राहील. आता बोलूया सहाव्या भावाबद्दल. हा भाव ऋण, रोग आणि शत्रूंना दर्शवतो आणि ह्याच भावावरही बृहस्पतीची दृष्टी पडत आहे. पण खास बाब अशी आहे की या भावात आधीपासूनच राहू विराजमान आहे. याचा थेट अर्थ असा आहे की काही लोक तुमच्या कामकाजात राजकारण किंवा कारस्थाने करण्याचा प्रयत्न करू शकतात. होऊ शकतं की कोणी तुमच्या विरोधात काही योजना करतील, पण घाबरू नका, कारण जेव्हा राहू सहाव्या भावात असतात तेव्हा ते शत्रूंना स्वतःमध्ये अडकवतात. जे लोक तुमची बदनामी करत आहेत ते स्वतःच आपल्या जाळ्यात अडकतील. तुमचा विजय ठरलेलाच आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मन शांत ठेवा, संतुलित ठेवायला हवे. हीच शांती तुमची खरी ताकद बनणार आहे. तुम्हाला प्रत्येक आव्हानातून बिझी बनवेल. सातवी भविष्यवाणी तूळ राशीवाल्यांनो, आता बोलूया त्या योगाबद्दल जे तुमच्या साहस, संघर्ष आणि विजयाचा मार्ग उघडणार आहे. स्पष्ट आहे की जे लोक खेळ, क्रीडा, फिटनेस, योग, जिम किंवा कोणत्याही प्रकारच्या स्पर्धेत जोडलेले आहेत त्यांच्यासाठी हा काळ दिशा बदलणारा आणि सुवर्ण संधी देणारा ठरणार आहे.
पंधरा सप्टेंबर नंतरचा काळ तुमच्यासाठी अगदी गोल्डन चान्स मानला जाईल. फक्त लक्षात ठेवा, अर्धी मेहनत केली तरी परिणाम दुप्पट मिळतील. धैर्य आणि आत्मविश्वासाने पूर्ण फोकससह पुढे चाला, नक्कीच विजय तुमचाच असेल. आता प्रश्न असा आहे की उपाय काय करावे, तर ऐका. तुळ राशीचे प्रिय जातक हो, ओम भ्रम बृहस्पती नमः या बुध बीज मंत्र दररोज एकशे आठ वेळा जपा आणि बुध तुमच्या जीवनात स्पष्टता, बुद्धी आणि संप्रेषणाची ताकद आणतील. प्रत्येक मंगळवारी हनुमान चालीसा पठण करा, यामुळे आतली नकारात्मकता नाहीशी होईल आणि मन शांत राहील. तसंच रोज सूर्या सूर्याला तांब तांब्याच्या लोट्यातून जल अर्पण करा, यामुळे तुमची ऊर्जा, आत्मविश्वास आणि ताकद दोन्ही वाढतील. लक्षात ठेवा, हा काळ फक्त अवसर देणार नाही तर तुम्हाला मजबूत, निडर आणि विजयी बनवण्याची सुवर्ण संधी देखील आहे. प्रिय भक्तांनो, तुळ राशीच्या जातकांनो, हे दिवस तुमच्या जीवनाला नवीन दिशा देतील, नवे अवसर आणि नवा आत्मविश्वास देणारे आहेत. आव्हाने येतील, पण प्रत्येक आव्हान तुमची ताकद वाढविण्यासाठी असेल. संयम, श्रद्धा आणि सकारात्मक सकारात्मकता या तिन्ही गोष्टींचा आधार घ्या. लक्षात ठेवा, सूर्याला अर्घ, हनुमान चालीसा पठण आणि बुध बीज मंत्राचा जप तुमच्या मार्गातील अडथळे दूर करून यशस्वीरित्या दिशेने घेऊन जाईल. तुमच्या प्रयत्नांना देवाची कृपा लाभो, नवा आत्मविश्वास जागो आणि तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि प्रेमाचा वर्षाव हो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.